शाहिस्तेखान हा मुघल बादशहा औरंगजेबाचा मामा होता. तो तुर्कस्थानचा नवाब होता. शाहिस्तेखान पुण्यात शिरला आणि शिवाजी महाराजांच्या लाल महालातच तळ ठोकून बसला होता. त्याने पुण्याजवळील चाकणचा किल्ला ताब्यात घेतला, पण बाकी सारे गड शिवाजी महाराजांच्या ताब्यात होते. त्यांना मात्र तो अद्यापही हात लावू शकला नव्हता. शाहिस्तेखानाची फौज मोठी व प्रचंड होती, पण राजांचे मावळे आपल्या गडांचे संरक्षण करण्यास पुरते सक्षम होते. त्यातही पावसाळा हा फार मोठा अडसर त्याच्यापुढे होता. पावसाळा संपल्यावर मात्र शाहिस्तेखानाने पुन्हा आपले काम जोरदारपणे करण्यास सुरुवात केली. त्याने पुणे आणि त्याचबरोबर कल्याण, भिवंडी या भागातही लुटालूट सुरू केली. कोकणपट्टीवरही त्याचा डोळा होता. शाहिस्तेखानाने कोकणवर स्वारी करण्यासाठी आपला खास सरदार कहार तलब खान याला बोलावून घेतले. शिवाय अनेक मराठी सरदार जसे छावाच, कोकाटे, जाधव, गाडे हे देखील खानाच्या गोटात होते. शिवाजी महाराजांनी आपल्या मंत्रिमंडळाची तातडीची बैठक बोलावली. त्यात शाहिस्तेखानाचा बिमोड कसा करायचा ह्यावर खलबते झाली. बहुतेक सरदारांच्या मते शाहिस्तेखानाला तळ कोकण भागातच गाठणे योग्य होते. शिवाजी महाराजांचा विश्वासू गुप्तहेर बहिर्जी नाईक वेळोवेळी खानाच्या खबर आणीत होता. त्याने खानाची फौज लोहगड मार्गे उंबरखिंडीतून कोकणात उतरणार असल्याची खबर सांगितली. शिवाजी महाराजांनी आपले मावळे उंबरखिंडीत पाठवण्याची तयारी केली. स्वतः शिवाजी महाराजही या मोहिमेत सहभागी होते. उंबरखिंडीत शाहिस्तेखानाचा सरदार कहार तलब खानाच्या फौजेचा शिवाजी महाराजांच्या मावळ्यांपुढे काहीच टिकाव लागू शकला नाही. ती मोहीम महाराजांनी अगदी सहज फत्ते केली. शाहिस्तेखानाचे सैन्य पराभूत होऊन माघारी फिरले, पण ते तात्पुरतेच. तो इतक्या सहजी हार पत्करणार नव्हताच. त्यानंतरही पुढे चांगली दोन तीन वर्ष मराठेशाहीत शाहिस्तेखानाच्या कारवाया सुरूच राहिल्या. तो या न त्या मार्गाने स्वराज्यात अडथळा आणत होताच. एक म्हणजे शाहिस्तेखानाची सेना फारच प्रचंड होती. त्याने आपले सरदार सर्वत्र पाठवले आणि गावेच्या गावे लुटण्याचे काम चालूच ठेवले. पुण्याचा मुलूख तर त्याने पार बेचिराख करून टाकला. शेतकऱ्यांची पिके जाळणे, त्यांची गुरेढोरे पळवणे, घरादारांवर हल्ले करणे या प्रकारांना घाबरून लोक आपापले मुलूख सोडून पळून जाऊ लागले. शाहिस्तेखानावर पुन्हा एकदा नाही तर कायमचाच वचक बसवणे तातडीचे होते. तो एका दुसऱ्या पराभवाने माघार घेणार नाही हे आता कळून चुकले. तशातच शिवाजी महाराजांना आणखीन एक वाईट खबर मिळाली. त्यांनी जिंकलेल्या कोंढाणा या गडावरचे त्यांचेच सरदार शत्रूशी सलगी करण्याचे वाईट कृत्य करीत होते. काही सरदार मुघलांना फितूरही झाले होते. असे फितूर सरदार म्हणजे स्वराज्यासाठी एक डोकेदुखीच झाली होती. बाहेरचा शत्रू कितीही प्रबळ, पराक्रमी आणि त्रासदायक असला तरी ठीक, पण हे स्वराज्यातील अंतर्गत शत्रू मात्र बाहेरच्या शत्रूपेक्षाही अधिक धोकादायक असतात. ते आपल्या कुटील कारस्थानांनी राज्य कधी व कसे पोखरून काढत असतात ते चटकन ध्यानातही येत नाही, कारण त्यांची कारस्थाने गुपचूप, हळूहळू आणि गुप्तपणे चालू असतात. शिवाजी महाराजांनी आपल्या प्रत्येक प्रांतात हेर नेमले होते, ते खास आतल्या लोकांवर नजर ठेवण्यासाठीच. तसे करणे अपरिहार्य होते हे महाराजांना फार लवकर उमजले होते.
शिवाजी महाराजांनी पुणे प्रांताकडे लक्ष वळवले. शाहिस्तेखानाने पुण्याची पार दुर्दशा करून टाकली होती. तो अद्यापही पुण्यात लाल महालातच मुक्कामाला होता. शिवाजी महाराजांचे गुप्तहेर फकीराच्या वेशात पुण्यात फिरत होते आणि खबर आणीत होते. त्या गुप्तहेरांनी शाहिस्तेखानाची आणि त्याच्या फौजेची सर्व तपशीलवार माहिती गोळा करून महाराजांकडे दिली. खानाची पुढची चाल काय असेल त्याचा शिवाजी महाराज विचार करू लागले. खानावर बेसावध क्षणी हल्ला चढवता येईल का, किंवा अन्य कुठला पर्याय वापरता येईल, ह्यावर मंत्रिमंडळाच्या सल्लामसलती घडू लागल्या. नेताजी, तानाजी, बालाजी, चिमणाजी, नरेकर बंधू हे खास लोक आपापले विचार सांगत राहिले. अखेर शिवाजी महाराजांनी एक विचार पक्का केला. तो त्यांनी जिजाबाईंना बोलून दाखवला. ते म्हणाले, मासाहेब, आमचा बेत पक्का झालाय. आम्ही लाल महालावर हल्ला करायचे निश्चित केले आहे. जिजाबाई वृद्ध झाल्या होत्या, पण त्या अजूनही राज्यकारभारात लक्ष घालीत होत्या. शिवाजी महाराज त्यांचा सल्लाही घेत असत. स्वराज्यातील प्रत्येक बारीकसारीक गोष्ट ते जिजाबाईंच्या कानी घालीत असत. थेट लाल महालावर हल्ला करण्याचा विचार ऐकून जिजाबाई अस्वस्थ झाल्या. त्या म्हणाल्या, राजे, ह्यात किती धोका आहे ते तुम्हाला ठाऊक नाही का? त्या शाहिस्तेखानाची फौज साऱ्या पुणेभर पसरलेली आहे. सगळा मुलूख त्यांनी व्यापून टाकलाय. यावर शिवाजीराजे हसले आणि म्हणाले, मासाहेब, ते आम्हाला माहीत आहे, पण आम्ही फौजेवर हल्ला करणार असे कुठे म्हणालो? आम्ही शाहिस्तेखानावर हल्ला करणार आहोत, अन्य दुसरा उपायच नाही. आणि मग शिवाजी महाराजांनी जिजाबाईंना सर्व सविस्तर सांगितले. शाहिस्तेखानाची महाप्रचंड फौज अख्ख्या पुण्यात गस्त घालीत होती. तिची लुटालूट चालूच होती. पण स्वतः शाहिस्तेखान मात्र लाल महालाच्या बाहेर क्वचितच पडत असे. याआधी शिवाजी महाराजांनी त्याला दोनदा पराभूत केले होते, पण दोन्ही वेळेस त्यांनी आपले सरदारच पाठवले होते. पराभव झाल्यावरही तो स्वतः बाहेर आलाच नव्हता. त्याच्या फौजेने मात्र सगळा पुणे, कोकण आणि मावळ प्रांत पार उद्ध्वस्त करून टाकला होता. शाहिस्तेखान लाल महालात बसून सर्व सूत्रे हलवीत होता. त्याला त्याच जागेवर गाठून त्याच्यावर तुटून पडायचे हा अतिशय धाडसी बेत शिवाजी महाराजांनी ठरवला. शिवाजी थेट लाल महालात येईल हे खानाच्या स्वप्नातही नव्हते. अर्थात कोणीही स्वप्नातही कल्पना करू शकणार नाही ते ते सर्व प्रत्यक्षात उतरवणे हीच तर शिवाजी महाराजांची खासियत होती. शाहिस्तेखानाची फौज दीड लाखाहूनही जास्त होती. शिवाजी महाराजांबरोबर फार तर पाच एक हजार मावळे होते. जिजाबाईंना या मोहिमेची फारच चिंता लागून राहिली. त्यांनी शिवाजी महाराजांना फेरविचार करण्याचे सुचवले, पण ते आपल्या निर्णयाशी ठाम होते. जिजाबाईंचा आशीर्वाद घेऊन शिवाजी महाराजांनी राजगड सोडला आणि ते पुण्याच्या दिशेने निघाले. त्यांच्यासोबत मोरोपंत, नेताजी, फिरंगोजी, बाळाजी, चिमणाजी ही मंडळी होती. ते भर उन्हाळ्याचे दिवस होते. वाऱ्याची साधी झुळूकही नव्हती. सततच्या घोडेस्वारीने सर्व मंडळी आणि घोडेही थकून गेले. सर्वजण पुण्याला कोंढाणा गडावर पोचले. लाल महालाच्या मोहिमेविषयी खलबते सुरू झाली. शिवाजी महाराजांनी सर्व योजना नीट समजावून सांगितली. ती अशी होती की तानाजी कात्रज घाटाखाली एक लग्नाचे वऱ्हाड तयार ठेवणार होता. ते वऱ्हाड दुपारी दोन वाजता वाजत गाजत पुण्यात लाल महालाच्या बाजूने येणार होते. येसाजी हे गवताच्या गंज्या घेऊन पुण्यात शिरणार होते आणि कोणी विचारले असते तर गंजी खाण्यासाठी गवत आणले आहे असे सांगणार होते. विठोजी हे त्याच परिसरात दीड दोनशे बैलांना शिंगावर पलिते बांधून तयार ठेवणार होते. रात्री इशारा मिळताच ते पलिते पेटवून देऊन सरळ कोंढाण्याकडे उलटे फिरणार होते. मोरोपंत आणि नेताजी हे आपापल्या मावळ्यांच्या तुकड्यांसहित नेमून दिलेल्या नाक्यांवर थांबणार होते. सर्जेराव, बाळाजी आणि चिमणाजी हे तिघे शिवाजी महाराजांबरोबर थेट लाल महालातच घुसणार होते. आपण आपल्या राजाबरोबर आहोत याचा त्या तिघांना अतिशय आनंद झाला. आता जगलो काय आणि मेलो काय त्याची कोणालाच पर्वा नव्हती. अशा प्रकारे एकूण जय्यत नियोजन करून झाले. पण फिरंगोजी मात्र थोडे नाराज झाले. महाराजांनी त्यांना गडावरच थांबायला सांगितले होते. जर शाहिस्तेखानाचे सैन्य महाराजांना पाठलाग करीत कोंढाण्यावर आले असते तर त्या सैन्याशी दोन हात करण्याची पूर्ण जबाबदारी फिरंगोजीवर टाकली होती. शिवाजी महाराजांनी हे सांगताच फिरंगोजींची नाराजी कुठल्या कुठे पळाली. अशा रीतीने शिवाजी महाराजांचे सैन्य पुण्यात शिरले. पुण्यात जागोजागी शाहिस्तेखानाचे पहारेकरी होतेच. त्यांनी जुजबी चौकशी करून सैन्याला आत सोडले. तशीही लग्नाचे वऱ्हाड आणि गवताच्या गंजा घेऊन येणाऱ्यांची काय तपासणी करणार? कोणाला साधा संशयही आला नाही. एक गोष्ट ठीक झाली ती अशी की उन्हाळ्याचे दिवस असूनही थोडा पाऊस आला. वळिवाच्या पावसाची एक सर पडून गेली. संध्याकाळ झाली. हळूहळू सूर्य मावळतीला गेला आणि अंधार पडला. तोपर्यंत शिवाजी महाराजांच्या सगळ्या तुकड्या पुण्यात शिरल्या होत्या. त्यांचा एक खास सरदार होता, पठाण इब्राहिम खान. तो महाराजांचा अंगरक्षक होता. पठाण इब्राहिम खानाने एक शाही सरदाराचा पोशाख केला होता आणि स्वतः शिवाजी महाराज त्याचे सेवक बनले होते. असे अगदी बेमालूम वेषांतर करून ते पुण्यात शिरले. आपला राजा आपला सेवक बनलाय ते पाहून इब्राहिम खान लाजेने अगदी चूर झाला होता. त्याला विलक्षण संकोच वाटत होता. पठाणाचे सेवक बनलेले शिवाजी महाराज आणि इब्राहिम खान हे दोघेही लाल महालापाशी आले. त्यांच्याबरोबर पठाणाचा वेश घातलेले सर्जेराव, बाळाजी आणि चिमणाजीही होते. लाल महालाच्या पहारेकऱ्यांनी इब्राहिम खान आणि इतर पठाणांना लावून कुर्निसात केला. शिवाजी महाराज आणि त्यांचे लोक लाल महालात गुपचूप शिरले. तोवर रात्र संपून पहाट व्हायला आली होती. लाल महाल ही महाराजांची स्वतःचीच हवेली, त्यांनीच बांधलेली. त्यामुळे तेथील कोपरानकोपरा त्यांना पक्का माहीत होता. लाल महालातल्या चोर वाटा त्यांनीच तयार केल्या असल्यामुळे कुठून आत शिरायचे आणि कुठून बाहेर निसटून जायचे याची त्यांना व्यवस्थित कल्पना होती. पण शिवाजी महाराजांच्या त्या सुंदर हवेलीत आता शाहिस्ते खान आणि त्याच्या बेगमा, दासी ही मंडळी राहत होती. पहाटेच्या वेळेस सर्वजण गाढ झोपले होते. त्याचवेळी शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे थेट आत घुसले.
त्या गडबडीने लाल महालातील मंडळी जागी झाली आणि समोर उभे असलेले मावळे पाहून गांगरूनच गेली. खानाच्या बेगमांनी आणि दासींनी आक्रोश सुरू केला. त्या आवाजाने खान जागा झाला. तोपर्यंत मावळे थेट त्याच्या पलंगाजवळच आले होते. त्यांना पाहून भेदरलेल्या खानाने खिडकीतून बाहेर उडी मारण्याचा प्रयत्न केला. तोच त्याच्या बोटांवर सपकन तलवारीचा वार बसला. ती शिवाजी महाराजांची भवानी तलवार होती. तिने शाहिस्तेखानाची तीन बोटे मुळापासून कापून काढली होती. त्या वेदना असह्य होऊन खान जीवाच्या आकांताने ओरडत सुटला. पण त्याला लाल महालातून बाहेर पळून जाण्यात यश आले हे मात्र खरे. शिवाजी महाराजांचे ते आक्रमण कोणालाही अपेक्षित नव्हते. मराठ्यांचा तो महासामर्थ्यशाली राजा आपल्याला अगदी पहाटेच्या वेळी असा बेसावध गाठेल हे शाहिस्तेखानाला स्वप्नातही वाटले नव्हते. त्या अनपेक्षित हल्ल्यामुळे गांगरलेले मुघल सैनिक पटापट लाल महालाच्या बाहेर पळू लागले. इब्राहिम खान पठाण ओरडला, गनीम भाग रहा है, पकडो, पीछा करो, मारो. ते ऐकता क्षणीच मावळे त्यांचा पाठलाग करू लागले. तोपर्यंत सकाळहून लख्ख उजाडले होते. त्या दिवशी रामनवमी होती. प्रभू रामचंद्रांचा जन्मदिवस. शिवाजी महाराज सुखरूपपणे कोंढाण्यावर पोहोचले. इकडे लाल महालातून पळालेला शाहिस्तेखान आपल्या उजव्या हाताच्या तीन तुटलेल्या बोटांकडे हताशपणे पाहत बसला होता. हकीमांनी त्या बोटांवर मलमपट्टी केली, त्यामुळे बोटांची वेदना किंचित कमी झाली, पण मनाची वेदना मात्र दसपटीने वाढली होती. शाहिस्तेखान प्रचंड घाबरला होता. त्याच्यापुढे दोन प्रश्न उभे होते. एक, या शिवाजीचे काय करायचे आणि दुसरा, तुटक्या बोटांनी आपल्या भाच्याकडे औरंगजेबाकडे कसे जायचे. शाहिस्तेखानाच्या जीवावर बेतले होते ते बोटांवर निभावले. शिवाजी महाराजांच्या त्या अलौकिक पराक्रमाने मराठेशाहीपुढे एक आदर्श घालून दिला. वेळ पडताच राजाने स्वतः धोका पत्करून लढायचे असते हे शिवाजी महाराजांनी या आधीही दाखवून दिले होतेच. लाल महालात त्याचीच पुनरावृत्ती झाली. पुण्यात शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाला पळवून लावले. लाल महालात त्याची बोटे छाटली. आपली तुटलेली बोटे घेऊन शाहिस्तेखान आग्र्याला आपला भाचा औरंगजेबाकडे गेला. त्याची ती अवस्था पाहून तो महाबलशाली मुघल सम्राट संतापाने अक्षरशः थरथरू लागला.